भर दिवसा एका महिलेची हत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना अंबरनाथ शहरात घडली आहे. शहरातील हुतात्मा चौकातून भीमनगरकडे जाणाऱ्या साईबाबा मंदिराजवळ हे हत्याकांड घडलंय. हत्या झालेल्या महिलेचं नाव सीमा कांबळे असल्याचं समजतं आहे. विशेष म्हणजे हत्या झाली त्यावेळी तिथे काही जण हजर होते. त्यांनी डोळ्या देखत आपल्या उघड्या डोळ्यांनी हा सगळा हत्येचा प्रकार पाहिलाय. हल्लेखोराला रोखण्याचा देखील काहींनी प्रयत्न केला, मात्र त्यांनाही हल्लेखोरानं धमकावलं. अंबरनाथच्या बारकूपाडा बोहीर चाळ परिसरात शेजारी राहणारे सीमा आणि राहुल भिंगारकर यांची मैत्री होती. सीमाचा नवरा तिला सोडून गेल्यानं ती तेरा वर्षाच्या मुलीसोबत एकटीच राहत होती. बेबी सिटिंगमध्ये काम करणाऱ्या सीमानं राहुल याच्याशी असलेल्या मैत्रीतून त्याला अडीच लाख रुपये उसने दिले होते. मात्र ते पैसे तो तिला परत करू शकत नव्हता. त्यावर तिनं माझ्याशी लग्न कर किंवा माझे पैसे परत कर असा तगादा लावला होता. तसेच लग्न केले नाही तर बलात्काराची केस करण्याची धमकी तिनं राहुलला दिली होती. या दुहेरी कात्रीत सापडलेल्या राहुलनं अखेर सीमाचा काटा काढायचं ठरवलं आणि सीमाला अंबरनाथ स्टेशनच्या भीमनगर परिसरात साईबाबा मंदिराशेजारच्या पायऱ्यांवर तो भेटला. तिथे दोघात वाद झाला आणि राहुलनं सीमावर चाकून सपासप अनेक वार करत तिथून पळ काढला. त्यानंतर तो स्वतः जाऊन पोलिसांसमोर हजर झाला. दुसरीकडे गंभीर जखमी अवस्थेतील सीमाला लोकांनी उचलून जवळच्या खासगी रुग्णालयात नेलं, मात्र दरम्यान तिथेच तिचा मृत्यू झाला.